CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जनावरांची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद, पोलिसांची कारवाई, दोन आरोपी अटकेत. जिल्हा वाहतूक शाखेच्या पथकाने अवैध जनावरांची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक केली असून 32 गोवंशीय जनावरे आणि एक आयशर ट्रक जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई 22 फेब्रुवारी 2025 रोजी कान्हान पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मौजा बोर्डा शिवारात देवलापार नागपूर रस्त्यावर अवैध वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार नाकाबंदी केली असता संशयास्पदरित्या जात असलेला आयशर ट्रक MH GB 9143 ला थांबवून तपासणी केली. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये निर्दयतेने बांधलेली 32 गोवंशीय जनावरे आढळली. चालक सरफराज खान, वय 28 वर्ष, राहणार ताजनगर, टेकनाका, नागपूर आणि किन्नर जावेद शेख जफर, वय 32 वर्ष, राहणार ताजबाग, नागपूर यांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी जनावरे बालाघाट, मध्य प्रदेश येथून संतू काका नावाच्या व्यक्तीकडून आणल्याची कबुली दिली. पोलिसांनी या प्रकरणात 6,40,000 रुपयांची जनावरे आणि 17 लाख रुपयांचा ट्रक असा एकूण 23,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम, प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अधिकाऱ्यांनी सांगितले की तिसरा आरोपी संतू काका फरार असून त्याचा शोध सुरू आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.